श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आता नवीन वर्षामध्ये मकर संक्रांती हा सण सर्वप्रथम साजरा केला जातो, तर त्याचे महत्त्व काय, मुहूर्त काय, याची विश- संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांती चौदा तारखेला की पंधरा तारखेला आपण साजरी करायची आहे ते आपण प्रथम पाहणार आहोत. तर आपल्या हिंदू जी दिनदर्शिका असते त्याच्यानुसार पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या तारखेला मकर संक्रांती आपण साजरी करतो. या दिवशी विशेष सूर्यदेवाची विशेष पूजा केली जाते. संक्रांतीपासून उत्तरायण सुरू होते आणि उत्तरायण उत्तरायणाचे आपल्या इथे ब खूप महत्त्व आहे. तर मकर ही एक रास असून सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो, यालाच आपण संक्रांती असे म्हणतो. तर या दिवशी रात्र खूप मोठी असते आणि दिवस फार लहान असतो. तर हे ऋतूत होणारे बदलानुसार या गोष्टी घडत असतात, त्यामुळे हवेतील गारवा कमी होतो आणि उष्णता वाढायला सुरुवात होते. तर अशा प्रकारे ही जी मकर संक्रांत आहे ती कशी आपण यावर्षी साजरी करायची आहे तर तिचा मुहूर्त आपण पाहणार आहोत. तर संक्रांती साजरी करण्याच्या आदल्या दिवशी आपण भोगी साजरी करतो. या दिवशी विशेष वेगवेगळ्या भाज्या एकत्रित करून त्याची असं गरगट्टा किंवा मिक्स भाजी केली जाते आणि त्याच्याबरोबर तीळ लावलेली बाजरीची भाकरी आवर्जून खाल्ली जाते. तो नैवेद्य दाखवला जातो देवीला. आणि या भाज्या का बरं केल्या जातात, तर थंडीत बाजारात भाज्या जास्त प्रमाणात उपलब्ध असतात आणि त्यामुळे ह्या वेगवेगळ्या भाज्या आपण या दिवशी करतो आणि बाजरीची भाकरी देखील करतो. तर ह्या सर्व गोष्टी शरीराला उष्ण ठेवण्यासाठी फार महत्त्वाच्या असतात, त्यामुळे आपण हे करतो. तर यावर्षी आपण <clears throat> चौदा जानेवारीला मकर संक्रांती न करता ही पंधरा जानेवारीला साजरी करणार आहोत. तर चौदा जानेवारीला पहाटे दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून सूर्य धनी धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे पंधरा जानेवारीला आपण मकर संक्रांती साजरी करणार आहोत. तर यावर्षी मकर संक्रांतीला आपण काळा रंग वर्ज्य करायचा आहे, म्हणजे काळा रंग आपण आवर्जून संक्रांतीच्या वेळेस घालतो, मात्र यावर्षी काळ्या रंगावरती संक्रांत आलेली आहे. कारण विशेष आपल्या गृहिणींना हे म्हणजे उत्सुकता असते की यावर्षी कोणत्या वाहनावरती संक्रांत आलेली आहे, कोणता रंग परिधान केलेला आहे. तर यावर्षी आपण काळा रंग वर्ज्य करायचा आहे, काळा रंग परिधान करायचा नाही आहे. मात्र यावर्षी देवीचे वाहन घोडा आणि उपवाहन सिंहीण आहे, त्यामुळे आपली आर्थिक आपलं जे संपूर्ण वर्ष आहे ते खूप चांगले जाणार आहे. आणि त्यासाठी आपण पुढे पाहणार आहोत की तीन महत्त्वाच्या आवश्यक गोष्टी आपण केल्या तर आपलं हे वर्ष खूप चांगलं जाणार आहे. आणि काही ठराविक वस्तूंचं आपण दान करायचं आहे, त्यामुळे देखील आपल्याला खूप चांगले परिणाम मिळतील. तर चला आपण पाहूयात की आपण कोणत्या वस्तूंचे या दिवशी विशेष दान करायचे आहेत आणि कोणत्या गोष्टी आवश्यक करायच्या आहेत. तर सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या दिवशी आपण भोगीच्या दिवशी तर देवीला वेगवेगळ्या भाज्यांचा नैवेद्य दाखवतो. तर मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजे पंधरा जानेवारी रोजी आपण सूर्यदेवांची अवश्य पूजा करायची आहे. त्यानंतर आपण जे स्नान करणार आहोत त्याच्यामध्ये थोडेसे तीळ टाकून पवित्र नद्यांमध्ये जर स्नान केलं तर त्याचेही आपल्याला शुभ प परिणाम मिळणार आहे. त्यानंतर देवाचं दर्शन घ्यायचं आहे आणि काळ्या तिळाचे आपण दान केल्यानंतर देखील आपल्याला विशेष पुण्य प्राप्त होणार आहे आणि त्यामुळे आपण ह्या गोष्टी अवश्य करायच्या आहेत. तर पहिली गोष्ट आपण करायची आहे की गायत्री मातेची पूजा करायची आहे. मकर संक्रांतीला तीळ संक्रांती असे देखील म्हटले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. तर या दिवशी आपण जे <clears throat> Gayatri माता आहे त्यांचं आपण पूजन करायचं आहे. धार्मिक ग्रंथामध्ये गायत्री मातेच्या उपासनेला हा यापेक्षा दुसरा चांगला काळ नाही आहे. या दिवशी आपण गायत्री मंत्र म्हणू शकतो. आपल्याला जितक्या वेळा शक्य असेल तितक्या वेळा म्हणायचं आहे. सूर्यदेवांची विशेष पूजा करायची आहे आणि आपण एखाद्या नदीमध्ये स्नान करायचं आहे किंवा आपण जरी घरा घरी जरी स्नान करत असू तर त्याच्यामध्ये पांढरे तीळ, शक्य असल्यास काळे तीळ टाकून त्या पाण्याने स्नान केल्यामुळे देखील आपल्याला शुभ परिणाम मिळतात. तर काही विशेष गोष्टींचे आपण दान करायचं आहे. तीळ, गूळ, कपडे असे आपण काही गोष्टी दान केल्यामुळे अशुभ ग्रहांचा जो अशुभ प्रणी परिणाम असतो तो आपला नाहीसा होऊ शकतो. गरीब किंवा असहाय्य लोकांना उबदार कपडे दान करायचे आहे. या महिन्यात लाल आणि पिवळ्या रंगाचे कपडे अवश्य परिधान करायचे, त्यामुळे आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी होते. दर रविवारी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्याला गूळ आणि लाल चंदन त्याच्यात टाकून अर्पण करायचं आहे. यामुळे आपले पद आणि मान वाढते आणि आपल्या शरीरातील सकारात्मक शक्तींचा विकास होतो आणि आपले सौभाग्य वृद्धी होते त्याच्यामुळे. तर या गोष्टी आपण अवश्य या महिन्यामध्ये करायचं आहे. आणि आवर्जून आपण मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याची पूजा अवश्य करायची आहे आणि यामुळे <clears throat> आपले आयुष्य वाढते. त्याचप्रमाणे आपण या दिवशी विष्णू भगवानांची देखील विशेष पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्याला अनेक पटींनी आपल्याला आपलं सौभाग्य प्राप्त होतं. तर अशा प्रकारे आपण या गोष्टी करून ज्या आपण दान करायच्या आहेत किंवा सूर्यदेवांचं पूजन असेल, त्याच्यानंतर गायत्री मातेचं पूजन असेल, यांचं हे जे आशीर्वाद मिळवून आपल्याला हे वर्ष अगदी सुख समृद्धी आणि भरभराटीचं जातं. तर या चौदा आणि पंधरा तारखेला आपण या विशेष गोष्टी करायच्या आहेत की चौदा तारखेला भोगीच्या जे आपण ज्या भाज्या बनवतो ते देवीला नैवेद्य दाखवायचं आहे आणि पंधरा तारखेला आपण सूर्यदेवांची पूजा आणि विशेष गोष्टींचं दान अवश्य करायचं आहे. त्यामुळे आपल्याला हे वर्ष सुखा समाधानाचं जाईल. तर आजची व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.